महाराष्ट्राला लागलेली अंधश्रद्धेची कीड कधी दूर होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. याला कारण आहे छत्रपती संभाजीनगरमधली एक घटना. भूत उतरवणं, दारू सोडवणं, मूल होत नाही म्हणून उपाय करण्याच्या नावाने एका भोंदू बाबाने अघोरी कृत्यांचा खेळ मांडला होता. याची कुणकुण anisला लागली आणि anisच्या साथीने माझानेही या सगळ्या अघोरी कृत्यांचा भंडाफोड करायचा ठरवलं. त्यावेळी काय घडलं तुम्हीच पहा.
कधी काठीने चोप, कधी तोंडावर पाय, कधी चपलांचा प्रसाद. आणि हे सगळं कशासाठी? तर कुणाचं भूत उतरवण्यासाठी, काहींची दारू सोडवण्यासाठी, तर काहींना मूल होत नसल्यानं हा अघोर प्रकार. घटना आहे छत्रपती संभाजीनगरच्या vaijapur च्या shirur गावाची. बाबाचा हा दरबार सुरू असतानाच anisचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला पोहोचले. पोलीस ठाण्यात तक्रार दिली, पण पोलीस घटनास्थळी पोहोचण्याआधीच बाबा भक्तांसह पसार झाला होता.
छत्रपती संभाजीनगरच्या vaijapur तालुक्यातील या गावामध्ये आम्ही ज्यावेळेस येऊन पोहोचलो त्यावेळेस तोपर्यंत हा बाबा भक्तासह इथं निसटून गेलेला होता. मात्र गावातलं हे बिरोबाचं मंदिर आहे आणि या ठिकाणीच हा सगळा अंधश्रद्धेचा सगळा हा कार्यक्रम इथं सुरू होता. या काठ्या आहेत, ज्या काठ्याने तो भक्तांना ज्यांच्या अंगात भूत आहे त्यांना तो मारत होता आणि तो काढत होता आणि महिलांना देखील नको त्या ठिकाणी स्पर्श करत होता असा anisचा आरोप आहे.
विशेष म्हणजे घटनास्थळाचं आणि shirur पोलीस ठाण्याचं अंतर केवळ 1.5 किलोमीटर एवढंच आहे. मग पोलीस घटनास्थळी येत असल्याची टीप बाबाला कोणी दिली असा प्रश्न उपस्थित राहतोय.
अंधश्रद्धेचा हा बाजार जिथं सुरू होता तिथून पोलीस स्टेशन किती दूर आहे हे आम्ही तपासणार आहे आणि हे यासाठी तपासणार आहे. आता या गाडीमध्ये, माझ्या गाडीमध्ये झिरो या ठिकाणी केलेलं आहे. हे यासाठी आम्ही झिरो केलेलं आहे की anisचे लोक पोलीस स्टेशनला पोहोचले. पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर काही मिनिटावर म्हणजे एखाद दीड मिनिटावर पोलीस ठाणं आहे. मात्र पोलीस येण्यापूर्वीच बाबा पसार झाला, भक्तही पसार झाले. एवढ्या कमी वेळात कसे पसार झाले हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्या घटनास्थळापासूनचं पोलीस स्टेशनचं अंतर किती आहे हे तपासतोय. चला, पोलीस स्टेशनला येऊन पोहोचलोय. समोर हे शिरूर पोलीस ठाणे, chhatrapati sambhajinagar ग्रामीण. आणि गाडीचं मीटर जर आपण पाहिलं तर आहे 1.5, म्हणजे केवळ 1.5 किलोमीटर. आणि यावर पोलिसांचं उत्तर असं आहे की या गावामध्ये किती 35-36 मंदिर आहेत आणि आम्हाला शोधायला वेळ लागला म्हणून आम्ही पोहोचलो नाही. मात्र तोपर्यंत बाबा पसार झालेला होता भक्तासह.
हा बाबा फक्त काठीने मारण्यावरच थांबला नाही, तर त्याने चक्क लघुशंकाही पिण्यासाठी दिल्याचा अघोर प्रकार केलाय.
आम्हाला एक महिलेने एक महिला इथं होते, त्या महिलेने आम्हाला एक असा व्हिडिओ पाठवला की त्या महिलेने त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं की या गावामध्ये ज्या गावाची ग्रामसभा भरली होती त्या ग्रामसभेमध्ये त्यांनी सांगितलं की एक बुवा इथं आहे, तो बुवा दारू सोडण्याच्या नावाखाली लोकांना बूट तोंडात घ्यायला लावतो. त्यानंतर दारू एखाद्याला भूत घालवायचं असेल तर त्यालाही बूट तोंडात घ्यायला लावतो आणि लघुशंका जे करतात लोक ते मूत्रसुद्धा तो प्यायला लावतो.
या बाबाचा प्रकार गावातील एका महिलेला खटकला. तिनं याची तक्रार करण्यासाठी पोलीस ठाणंही गाठलं, पण यातून काही साध्य झालं का? तुम्हीच ऐका.
हे जे बिरोबा मंदिर देवस्थान आहे ना, तर इथे तो एक संजय रंगनाथ पगार माणूस आहे, तर तो बुवाबाजीचा हे आणि परत असं समजा काही महिलांचं आजारी वगैरे असले काही माणसं वगैरे त्यांना बूट तोंडात धरून पूर्ण मंदिराला चक्कर मारायला लावायचा.
तुम्ही तक्रार कोणाकडे केली काय?
मी तक्रार शिरूर पोलीस स्टेशनला केली होती आणि मी शिरूर ग्रामसभेत पण विषय घेतला होता. मी 2-3 वेळा गेले पण सर त्यांनी माझं काही मनावरच घेतलं नाही. ते फक्त एकमेकांना नुसते असं हे करायचे, ते एक थोरात सर आहे ते नुसते त्यांना कॉल करायचे आणि असं असं काय तसं काय लगेच हे करून घ्या आणि ते करून घ्या, ते थोरात सर त्यांच्याकडून हप्ते भेटत होते.
पोलिसात तक्रार करूनही पोलिसांनी काहीच कारवाई केली नसल्याचा आरोप संबंधित महिलेनं केलाय. त्यामुळे पोलिसांच्याच नाकाखाली सुरू असलेल्या या प्रकाराकडे कानाडोळा केला जात होता का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हा बाबा नक्की कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. नाव sanjay pagar, वय 48 ते 50 वर्ष, shirur गावाचा रहिवासी, लग्नाच्या वरातीत घोडे पुरवण्याचा व्यवसाय होता. गेल्या काही वर्षांपासून मंदिरात दरबार भरवतो. रविवारी आणि गुरुवारी अघोरी प्रकार करतो. या बाबाची कृत्य माणुसकीला काळिंबा फासणारी आहेत.
मूल होत नाही, अंगात भूत आहे, दारू सोडवणे अशा कारणांसाठी अघोरी प्रकार. महिलांना चुकीचा स्पर्श करणे, शिव्या देणे, स्वतःचाच बूट तोंडात धरायला लावणे, काठीने बेदम मारहाण करणे, झाडाची पानं खायला देणे, बाटलीत लघुशंका करायला लावून तीच त्यांना प्यायला लावणं, उपचाराच्या नावाने पैसे उकळणे. हा प्रकार भर दिवसा भर वस्तीत सुरू होता. अगदी पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर हे सगळं सुरू होतं. पण तरीही या बाबावर आजवर कुठलीच कारवाई झाली नाही. त्यामुळे या बाबाच्या डोक्यावर नेमका कुणाचा हात आहे, या बाबाला वाचवण्याचा कोण प्रयत्न करते, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान पुरोगामी महाराष्ट्राला या अशा भोंदू बाबांची लागलेली कीड कायमची दूर करणे गरजेचे आहे. कृष्णा केंडेसह ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.